नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकनची खिचडीची रेसिपी दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी चिकनची खिचडीची रेसिपी दाखवणार आहे. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी मी अर्धा किलो हड्डीवालं चिकन घेतलेलं आहे. मस्त साफ करून स्वच्छ धुवून एका साईडला बाउलमध्ये काढून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला हड्डीचं घेतलेले मी. इथे लागणारा आपल्याला मसाला बघा, मी तर लसूण घेतलेला आहे दोन पाकळ्या, अर्ध लस अर्ध लसूण घेतलेला आहे पाकळ्या सोलून, अद्रक, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जेणेकरून मी तांदूळ घेतलेत कोलम बासमती, ते मी अर्धा किलो घेतलेले आहेत. आणि ह्याला फोडणीसाठी मी कांदा आणि टमाटा टमाटा मी तीन कापून घेतलेत, कांदे दोन लांब कापून घेतलेले आहेत. तर सर्वात पहिले आता आपल्याला कुकरमध्ये लावून प्रेशरमध्ये करणार आहे मी. कुकर ठेवलेला एका साईडला, मी आता कुकरमध्ये तेल टाकून घेतलेले. तेल पण आपलं छान तापलेलं आहे, तडतडीसारखं आपल्याला तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा, जेणेकरून मस्तपैकी आपला कांदा लाल करून घेऊया. हे बघा आता तेल आपलं छान तापलेलं आहे. तेलामध्ये मी आता मस्तपैकी कढीपत्ता टाकून घेणार आहे. मस्त चांगला कढीपत्ता टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. तेलामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा, टमाटा हा मस्तपैकी आपल्याला असा लाल करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा बारीक गॅसवरती लाल करून तोपर्यंत आपण अद्रक लसूण हा मसाला आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचा. हे बघा आता मस्तपैकी आपला कांदा छान थोडा नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं. एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. हळद हळद टाकून घेतलेलं. हे अद्रक लसणाची पेस्ट जी आपण बारीक करून घेतलेली आहे पुदिना, ते आता टाकून घ्यायचं आपल्याला.
तर हा थोडासा मस्तपैकी आपल्याला तेलामध्ये थोडा मसाला फ्राय करून घ्यायचा. हे बघा, आता छान आपला मसाला मस्त तेल सुटून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी सुहाना मसाला घेतलेला बिर्याणीचा, आता हो ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा. मी यातलं थोडाच टाकून घेतलेला आहे, जेणेकरून आपला पुदिन्याचा पण मसाला खूप छान झालेला आहे, हिरवागार खूप छान सुगंध येतोय. आता ह्याच्यामध्ये जे मी मिक्सरचं भांड्याचं पाणी होतं ते टाकून घ्यायचं. छान आपला मसाला मस्तपैकी झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जेणेकरून आपलं मस्त हड्डीवालं चिकन ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. छान आपला मस्त हिरवा मसाला छान तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकून घ्यायचं. हे आपल्याला फास्ट गॅसवरतीच ठेवायचं, जेणेकरून चिकनला थोडं पाणी सुटतं. ह्याचं पाणी सुटून झालं की नंतर आपल्याला तांदूळ धुवून टाकून घ्यायचे. आता हे मस्तपैकी आपल्याला चिकन थोडंसं झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून मस्त याला पाणी सुटून येईल. पाणी सुटलं की मग आपल्याला तांदूळ धुवून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा, तांदूळ मस्तपैकी मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवले. आता ह्याच्यातलं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. हे बघा, मस्तपैकी आता आपलं चिकन छानपैकी सुकून झालेलं आहे, तेल मस्त छान त्याला सुकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे, जे मी इथं भिजून ठेवलेले तांदूळ ते तर टाकून घ्यायचे. आणि मी आता एका साईडला टोपामध्ये गरम पाणी पण करून ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचंय. मस्तपैकी आता एक जीव करून घ्यायचा. मस्त टाकून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं दीड तांब्या. मी दीड तांब्या पाणी टाकून घेतलेले आहे, जेणेकरून मस्तपैकी आपल्या तीन शिट्यामध्ये मस्तपैकी आपला भात चिकन खिचडी आपली तयार होऊन जाईल. हे बघा, आता मस्त आपल्याला एक कड आली की आपल्याला कुकर लावून घ्यायचा आणि दोन शिट्ट्यामध्ये आपल्याला कुकर लावून घ्यायचा आणि दोन शिट्ट्यामध्ये आपला मस्तपैकी चिकन खिचडी तयार. ह्याच्यामध्ये आता आपल्याला कड आल्याच्या नंतर अर्धा लिंबू पिळून टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आता कड यायला लागली आहे. अर्धा लिंबू घेऊन मी अर्ध लिंबू टाकून घेतलेले. बघा, चला मग आता आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे. मस्तपैकी आता आपल्याला लिंबू टाकून झालेले. दोन शिट्ट्यामध्ये आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. ह्या बघा, मस्तपैकी आपले चिकन खिचडी तयार झालेली आहे. मस्तपैकी डिश खूप छान झालेली आहे आणि लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.